नमस्कार मित्रांनो, Pune Property या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण खराडीमध्ये थ्री बी एच केचा फ्लॅट घेऊन आलो आहोत. त्यामध्ये तुम्हाला दोन व्हेरियंट भेटतील, साडेआठशे स्क्वेअर फीट आणि नऊशे नव्वद स्क्वेअर फीटचे असे दोन कार्पेट आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. स्टार्टिंगला एंट्रन्स लॉबी पाहू शकता तुम्ही, आपण यामध्ये एंट्रन्स लॉबी दिलेली आहे. त्याचबरोबर आपला हा प्रशस्त असा लिव्हिंग आपण यामध्ये प्रोव्हाइड करत आहोत, जो की अकरा बाय अठराचा हा लिव्हिंग असेल. त्याला अटॅच एक बाल्कनी आपण प्रोव्हाइड केलेली आहे. अकरा बाय साडेपाचची ही बाल्कनी असेल. प्रॉपर तुम्हाला फॉरेस्ट व्ह्यू यामध्ये पाहायला मिळेल आणि सिटी फेसिंग पाहिजे तरी तो ऑप्शन देखील आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. या प्रोजेक्टमध्ये पूर्ण लँड पार्सल पाहिलं तर पाच एकरचं लँड पार्सल आहे आणि पूर्ण टावर पाहिले तर पाच टावर आपण यामध्ये लॉन्च केलेले आहेत. त्यामध्ये दोन टावर आपण आता लॉन्च करत आहोत, बाकी तीन टावर फ्युचरमध्ये आपण लॉन्च करणार आहोत. हे आपलं किचन असेल, किचन प्लस ड्राय बाल्कनी आपण यामध्ये दिलेले आहे. ह्याची साईज पाहिली तर नऊ बाय आठचं हे किचन प्लस डायनिंग आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, आपलं हे चाइल्ड बेडरूम असेल, ज्याची साईज आपण दहा बाय दहाची मोठी प्रकारची आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. या प्रोजेक्टला व्हिजिट करायचं असेल तर वरती दिलेल्या नंबरला संपर्क करा. याला एक अटॅच वॉशरूम देखील प्रोव्हाइड केलेला आहे, जे की साडेसात बाय साडेचारचा आपण डब्ल्यू सी यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. या बेडरूमला पॅरेंट्स बेडरूम देखील तुम्ही म्हणू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पर्टिक्युलर यामध्ये डायनिंगचा स्पेसिफिक स्पेस देखील प्रोव्हाइड केलेला आहे, जो की आठ बाय सहाचा आपण यामध्ये दिलेला आहे. हे आपलं कॉमन बेडरूम असेल, दहा बाय दहाचं हे बेडरूम असेल. त्यामध्ये वॉर्डरोबचा स्पेस पण इन्क्लूड केलेला आहे. त्याला समोर एक कॉमन वॉशरूम देखील आपण प्रोव्हाइड करत आहोत, जे की साडेसात बाय साडेचारचा आपण यामध्ये डब्ल्यू सी दिलेले आहे. टू आणि थ्री बी एच के आपले यामध्ये कॉन्फिगरेशन असतील. हे आपलं मास्टर बेडरूम असेल, प्रशस्त असं अकरा बाय साडेतेराचं हे मास्टर बेडरूम आपण यामध्ये दिलेलं आहे. त्याला एक अटॅच वॉशरूम देखील प्रोव्हाइड केलेला आहे. आठ बाय साडेचारचं वॉशरूम प्रोव्हाइड केलेलं आहे.
टू बी एच केचा दोन कार्पेट आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे, जे की साडेआठशे स्क्वेअर फीट असेल. त्याची प्राइस आपण कोट करत आहोत one point two C R all inclusive. यामध्ये कार पार्किंग इन्क्लूड असेल. आणि हा आपण सॅम्पल फ्लॅट पाहिलेला आहे, नाईन नाईन्टी स्क्वेअर फीटचा थ्री बी एच केचा सॅम्पल फ्लॅट आहे. याची कोटिंग करत आहोत one point twenty C R. या फ्लॅटला व्हिजिट करायचं असेल तर वरती दिलेल्या नंबरला संपर्क करून साईट व्हिजिट लाईनअप करा. धन्यवाद.